कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत. नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Majalgaon तालुक्यातील एक कार येरमाळ्याला दर्शनाला निघालेली होती. मात्र सदरील गाडी माळेगावजवळ आलेली असताना समोरून कोल्हापूर हिंगोली ही एस टी बस आली आणि माळेगाव येथे त्या दोन वाहनांची समोरासमोर धडक बसली. यामध्ये कारमधील चौघे गंभीररित्या जखमी झाले असून चालक तर कमरेच्या खाली अतिशय गंभीर झालेला आहे. सदरील अपघात हा नेमका कसा झाला याबद्दल अद्याप स्पष्टता झालेली नसली तरी बसमधीलही चार प्रवासी जखमी झालेले आहेत आणि कारमधील जे चौघे गंभीर जखमी झालेले होते त्यांना बसच्या चालकानेच ॲम्ब्युलन्स बोलवून आंबेजोगाईला उपचारार्थ हलवले आहे. मात्र शनिवारी पहाटेच्या सुमारास दोन वाजून पाच मिनिटांनी हा अपघात झाला. एस टीमधील प्रवाशांचे सुदैव म्हणून कुठल्याही प्रकारची गंभीर इजा झाली नाही. मात्र आणखीन बस पाच फूट रोडच्या बाजूला गेली असती तर यामध्ये मोठी जीवितहानी झालेली असती. मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे बसमधील प्रवासी सुखरूप आहेत, मात्र कारमधील प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत. सदरील ठिकाणी कारकडे पाहिले असता कारचा अगदी चकनाचूर झालेला असून अतिशय भीषण अपघात झाल्याचे चित्र त्या ठिकाणी दिसत आहे. पोलीस येथील कार्यवाही होईल, पंचनामा होईल. मात्र अशा प्रकारे पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला आणि त्या ठिकाणी कारमध्ये जे काही चौघेजण अडकलेले होते त्यांना स्थानिक तरुणांनी बाहेर काढले आणि उपचारार्थ दवाखान्यात पाठवून दिले. सदरील चौघांवरही आंबेजोगाई येथे उपचार सुरू असल्याची माहिती मिळत असून आता त्या ठिकाणी जो काही वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता त्या कारमुळे ती कार आता स्थानिकांनी थोडीशी बाजूला सरकून घेतली आहे. मात्र सदरील अपघात नेमका कसा झाला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही.
हिंगोली कोल्हापूर येतावर कामगिरी करत असताना माळेगावजवळ मी माझ्या साईड पट्ट्यावर होतो. समोर येणारे गाडीवाल्यानं माझ्या गाडीच्या अंगावर गाडी घातली आणि माझ्या गाडीचा बसचा अपघात केला. अर आणि पंचेचाळीस प्रवाशाच्या जीवाशी खेळले. दारू पिलेले फुल होते, तरी आम्ही त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये अंबाजोगाई येथे रवाना केले. तसेच परभणी कोल्हापूरमध्ये सर्व प्रवासी बसून त्याला सुखरूप पाठवू लावले.
सदर वाहन कोल्हापूर हिंगोली कळंबहून निघाल्यावर रात्री दोन वाजून पाच मिनिटाला एम एच सतरा एम एच छेचाळीस सतरा एकोणसत्तर कार ही आमच्या गाडीला येऊन धडकली आणि याच्यात आमचे चार प्रवासी जखमी झाले.